जुळे सोलापूरला जोडणारा आसरा रेल्वे पूल रुंदीकरण गेल्या अनेक वर्षांपासून रखडल्याने नागरिकांचे रहदारीचे हाल होत आहेत. महानगरपालिका प्रशासन, महारेल प्रशासन, आमदार, खासदार हे नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करतायत. या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी प्रशासनाने लोकप्रतिनिधी यांच्या निषेधार्थ आसरा पुलावर संभाजी ब्रिगेडच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांच्या नेतृत्वाखाली बोंबाबोंब आंदोलन करून निषेध केला.
नावानं, आमदाराच्या नावानं, महानगरपालिका आयुक्तांच्या नावानं, रेल्वे प्रशासनाच्या नावानं.
होटगी रोड आणि विजापूर रोडला जोडणारा महत्त्वाचा आसरा पूल अरुंद असल्याकारणाने वेळोवेळी वर्दळीमुळे ट्रॅफिक जामचा प्रश्न सतत उद्भवत असतो. या पुलावर अपघात होऊन 4 जणांचा बळीसुद्धा गेला होता. जुळे सोलापूर भागात अनेक नवीन नागरी वसाहती आणि लोकसंख्या कित्येक पटीने वाढल्यामुळे या आसरा पुलाचे रुंदीकरण होणे अत्यंत गरजेचे होते. तसेच होटगी रोड ते विजापूर रोड हा रस्ता मॉडेल रस्ता होणे अत्यंत गरजेचे आहे, तरच या भागातील वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. आसरा पुलाच्या रुंदीकरणासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वेळोवेळी निवेदन आणि आंदोलने केली आहेत. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रयत्नाने 2023मध्ये आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून सुमारे 35 कोटींचा निधी प्राप्त झाला होता. महारेलच्या वतीने जुलै 2023मध्ये पुलाच्या कामाला सुरुवात करण्याचे फलकही लावण्यात आले, पण पुलाखालील जलवाहिनी स्थलांतरित केल्याशिवाय पुलाचे काम करता येणार नाही. जलवाहिनी स्थलांतर करण्यासाठी सुमारे 10 ते 12 कोटींची गरज असून महानगरपालिका आणि महारेल यांच्या टोलवाटोलवीमुळे आसरा पूल रुंदीकरणाचे काम गेल्या 2 वर्षांपासून रखडले आहे. सोलापुरातील खासदार आमदारांच्या दुर्लक्षामुळे आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून देखील 2 वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. या समस्येकडे दुर्लक्ष करणाऱ्यांपैकी आणि लोकप्रतिनिधी आणखी कुण्या नागरिकाच्या बळी गेल्यावर हे काम सुरू होणार का? त्यामुळे प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना जाग आणण्यासाठी Shambaji Brigade आणि नागरिकांच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलंय.
या जुळे सोलापूरला जोडणारा मुख्य मार्ग म्हणजे हा आसरा रेल्वे ब्रिज. गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास 5-6 वर्षापासून आसरा ब्रिज रुंदीकरणासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विविध आंदोलन करण्यात आली. त्यामुळे 2021 साली आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नाने नितीनजी गडकरी यांनी या पुलाच्या रुंदीकरणासाठी सुमारे 35 कोटीचा निधी मंजूर केला. 2021 पासून हा निधी मंजूर असताना सुद्धा या आसरा पुलाचे रुंदीकरणाचे काम रखडलेले होते. वारंवार संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्याचा पाठपुरावा केला असता या ठिकाणी मुख्य जलवाहिनीचं असल्या कारणामुळे या पुलाचे काम रखडलेले आहे. त्यामुळे हे जिथं मुख्य जलवाहिनी आहे ती जलवाहिनी स्थलांतरित लवकरात लवकर करून आसरा पुलाचं काम मार्गी लागण्यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या आसरा चौकामध्ये बोंबाबोंब आंदोलन करीत आहोत.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, शहर उपाध्यक्ष माधुरी चव्हाण, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, राजनंदिनी धुमाळ, दक्षिण तालुका अध्यक्ष शेखर चौगुले, शहर उपप्रमुख सीताराम बाबर, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, विराज कुरेशी, शब्बीर शेख, तौसिफ नदाफ, सय्यद पटेल आणि संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राखेलची टँकर होती, ती घरात घुसून छेनी 22 वर्षाचा मुलगा माझा अपघातीत गेला. म्हणजे रोड बारीक आहे म्हणून, रोड मोठा नाही म्हणून या रोडमुळं घरात गाडी घुसलेली आहे. आम्हाला भीती आहे की उसाचे ट्रॅक्टर चालतात, वाहन चालतात, त्याच्यामुळं गाड्या घरात घुसते ती. हेच माझा नमस्कार आहे.
आसरा पुलावरती नेहमी वारंवार ॲक्सिडेंट असतात. रस्ता रुंदीकरण कमी असल्यामुळे आजपर्यंत करतो करतो म्हणून गेले 4 वर्ष झाले नादी लावले. इथे 4 वर्षात 4 मेले, गाड्या पलट्या होतात, ऊसाची गाडी पलटी होती. येण्या जाणाऱ्यांच्या रोज एक दोन एक दोन ॲक्सिडेंट असतात. त्याला कुणी बघणार नाहीत. कुणी नुसते रेल्वेवाल्यांनी म्युन्सिपाल्टीवर ढकलते, म्युन्सिपाल्टी कारभारावर ढकलते. कुणी याच्याकडे दाद घ्यायला तयार नाही. तेव्हा रस्त्यात लवकरात लवकर रस्ता रुंदीकरण व्हावा.